जत या ठिकाणी मी दोन हजार चौदापासून लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सोसायट्या सर्व निवडणुका भाजपच्या बरोबर केल्या. भाजपला आम्ही उमेदवार निवडून दिले आणि ज्यावेळी आम्हाला काय द्यायचं असते आरपीआय आठवले गटाला, त्यावेळी भाजपचे नेते आम्हाला दूर करतात, आम्हाला विश्वासात घेत नाहीत, आम्हाला पद देत नाहीत. भाजप यूज अँड थ्रो ही नीती त्यांच्याकडे आहे आणि शंभर टक्के आपला प्रश्न अगदी योग्य आहे, वापर करतं आणि सोडून देतं. आज जत शहराची परिस्थिती बघा, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे देखील समजत नाही. रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केले, रस्त्यामध्ये झाडं लावले, नॅशनल हायवेच्या लोकांनी आम्हाला आंदोलन थांबवा, आम्ही रस्ता करतो, आठ दिवसात रस्ता केला. ही वस्तुस्थिती आहे सर.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, मी दत्तकुमार खंडाळे. तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. वज्रधारी न्यूजच्या माझं विजन या स्पेशल कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत जत शहराचे माजी सरपंच, तीन वेळा सदस्य असलेले, उपसरपंच म्हणून काम केलेले आणि आर पी आयचे पॅनल प्रमुख संजय कांबळे आणि प्रभाग चार प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार त्यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे. आज आपण त्यांचं विजन काय, त्यांची भूमिका काय, त्यांच्या उमेदवारीमागची त्यांची भूमिका आणि त्यांचं विजन जाणून घेणार आहोत. तुम्ही वज्रधारीच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल तुमचं स्वागत. तुमची भूमिका आणि तुमचं विजन आम्हाला वज्रधारीच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमस्कार. मी संजय धरप्पा कांबळे, जत माजी सरपंच, उपसरपंच आणि आता सध्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सचिव म्हणून काम करतो. गेले पस्तीस वर्ष मी दलित पॅन्थर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सामाजिक राजकीय काम करीत आलेलो आहे. आत्ता होऊ घातलेल्या नगरपालिका दोन हजार पंचवीसची निवडणूक लागलेली आहे आणि सर्वच पक्षांनी आपापल्या ताकदीने लढत आहेत. त्यामध्ये आम्ही महायुतीचा घटक पक्ष होतो आर पी आय आणि आमचे केंद्रीय मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या जवळजवळ तेरा नगरसेवक पदाचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत. त्यामध्ये जतमध्ये प्रभाग क्रमांक चार दोन उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण स्त्री नजमा अजित सत्ती व अनुसूचित जाती पुरुष आमचे चिरंजीव Harshvardhan Sanjay Kamble B C A civil engineer आहेत. ते असे एज्युकेटेड सुशिक्षित उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि ते निश्चित या प्रभाग क्रमांक चारचा विकास करतील. एक व्हिजन घेऊन ते या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोन उमेदवार उतरलेले आहेत. त्यांना मोठा अनुभव आहे, ग्राउंड लेवलला ते काम करतात, अगदी तळागाळापर्यंत जाऊन लोकांची कामं करतात. त्यामुळं आज या प्रभागामध्ये बत्तीसशे बारा मतदार आहेत. त्या बा त्या सर्व मतदारापर्यंत, जनतेपर्यंत हे दोन उमेदवार आमचे पोचलेले आहेत. त्यांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि ते सर्व जनतेची आशा पूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
तुम्ही तुमचा पक्ष आणि महायुतीचा घटक आहे, राज्यात आणि केंद्रात तुमची सत्ता आहे आणि त्या सत्तेतले तुम्ही भागीदार आहात. असं असताना इथं तुमची वेगळी चूल का?
आता मी एक प्रामाणिक सांगतो आपल्याला की दोन हजार चौदा पासून आमचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री आठवले साहेब हे भाजपबरोबर युती करून त्यामध्ये घटक पक्ष म्हणून गेला. त्याच्यानंतर साहेबांना केंद्रीय मंत्रीपद दिलं. ज्या ज्यावेळी राज्यामध्ये निवडणुका होतात, जिल्ह्यामध्ये निवडणुका होतात, आमचे नेते आठवले साहेब आम्हाला आदेश दिल्यानंतर या जिल्ह्याचा मी अध्यक्ष होतो. आता सध्या मी माजी जिल्हा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचा आदेश मानून जत या ठिकाणी मी दोन हजार चौदा पासून लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सोसायट्या सर्व निवडणुका भाजपच्या बरोबर केल्या. भाजपला आम्ही उमेदवार निवडून दिले आणि ज्यावेळी आम्हाला काय द्यायचं असते आर पी आय आठवले गटाला, त्यावेळी भाजपचे नेते आम्हाला दूर करतात, आम्हाला विश्वासात घेत नाहीत, आम्हाला पद देत नाहीत.
भाजप तुमचा वापर करते फक्त.
भाजप युज अँड थ्रो ही नीती त्यांच्याकडे आहे आणि शंभर टक्के आपला प्रश्न अगदी योग्य आहे, वापर करतं सोडून देतं.
विधानसभेला तुम्ही भाजपसोबत होता, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भाजपसोबत होता, म्हणजे सर्व निवडणुका तुम्ही त्यांना मदत करता आणि ज्यावेळेस तुम्हाला द्यायची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला द्यायची इच्छा भाजपची नाही, हा तुमचा आरोप आहे.
आता एक वर्षापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली आणि महाराष्ट्राचे मुलूक मैदान तोप विकास पुत्र विकास रत्न बहुजन हृदय सम्राट म्हटलं जातं त्यांना, त्यांच्याकडं आमचा बघण्याचा दृष्टिकोन एक होता की खरोखरच गोपीचंद पडळकर हे एक तरुण तडफदार नेता आहे आणि पूर्वीचे आमचे रिलेशन त्यांच्यावर चांगले आहेत, चांगला नेता आहे आणि या तालुक्याचा विकास करेल, तालुक्याला म्हैसाळचं पाणी देईल असं आम्हाला वाटल्यानंतर आम्ही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली आणि गोपीचंद शेठ पडळकर साहेबांना आपण मदत करूया, तालुक्याचं नंदनवन करतील म्हणून आम्ही अगदी एक नया पैसा न घेता गोपीचंद पडळकर साहेबांना मदत केली आणि आरपीआयचा सिंहाचा वाटा आहे त्यांना निवडून देण्याचा. आम्हाला एक वाटत होतं की आमचा तालुक्याचा विकास व्हावा, आमचा गोरगरीब शेतकरी आहे, कष्टकरी शेतकरी आहे, दीनदलित आहेत आणि या लोकांचा काहीतरी विकास होईल म्हणून आम्ही त्यांना निवडून दिलं. परंतु आज अखेर तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्य कमिटी, केंद्रीय कमिटी एकही कमिटी दिली नाही, निधी दिली नाही. त्यामुळं आम्ही शांत बसलो. आम्ही कुठलाही शब्द भाजपच्या विरुद्ध वापरला नाही. कारण असं होतं की केंद्रीय मंत्री आठवले साहेब त्यांच्या बरोबर आहेत, अजून देखील आम्ही त्यांच्या विरोध बोलत नाही आणि बोलणारही नाही. आमची भूमिका आरपीआयची एकच आहे की आम्ही सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मिटिंग घेतली, बैठक घेतली, काही करायचं, निवडणूक लढवायची, जिंकायचं आणि आपले दोन उमेदवार नगरपालिकेमध्ये पाठवायचे, जत शहर स्वच्छ सुंदर विकास करायचा. जो नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार माग भ्रष्टाचारानं माखलेला आहे तो पूर्णपणे पुसून काढायचा. विरोधक म्हणून हर्षवर्धन संजय कांबळे, नजमा सत्ती यांना त्या ठिकाणी पाठवायचं, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. आज जत शहराची अवस्था बघा, बकाल झालेली आहे. माझ्या माता बहिणींना दहा दहा दिवसातनं पाणी मिळतंय, वाईट वाटतंय, दुर्दैवी आहे जतचं. आणि तुम्ही पाणीपट्टी तर वर्षाची घेताय, काय चाललेलं आहे? आज जत शहराची परिस्थिती बघा, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हे देखील समजत नाही. रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केले, रस्त्यामध्ये झाडं लावले, नॅशनल हायवेच्या लोकांनी आम्हाला आंदोलन थांबवा, आम्ही रस्ता करतो, आठ दिवसात रस्ता केला. ही वस्तुस्थिती आहे सर की बाबा हा आमदार काय तर करेल म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी लागलो. परंतु आरपीआयला कुठल्याही निर्णय प्रक्रियेत, कुठल्याही कमिटीवर कुठलाही निधी न दिल्यामुळं आमची भूमिका आम्ही वेगळी मांडली आणि म्हणून आम्ही दोन उमेदवार उभा केले.
विचारात घेतला नाही. बरं, दुसरी गोष्ट, त्यांची जी भूमिका आहे, तुमचे तुमचे जे विकास पुरुष आहेत त्यांची जी भूमिका अल्पसंख्याक समाजासंदर्भातली आहे.
हो हो,
आता तुमचा एक उमेदवार आर पी आयचा अल्पसंख्याक समाजाचा आहे, सर्वसाधारण महिलेचा.
अगदी बरोबर आहे. बरोबर.
असं असताना त्यांची जी भूमिका गेल्या वर्षभरात ते जे वक्तव्य करतात अल्पसंख्याक समाजाबाबतीत, ते तुम्हाला मान्य आहेत का?
नाही, ती मला मान्य नाही. कारण आज महाराष्ट्रात, भारतात हिंदू मुस्लिम अगदी एकोप्यानं राहतात, एकीनं राहतात. आज जत शहरामध्ये मी, माझा मुस्लिम बांधव आम्ही एकत्रित राहतो. त्यांचे सुखदुःखात आम्ही जातो, आमच्या सुखदुःखात मुस्लिम बांधव येतात. आज अखेर जतमध्ये आम्ही बंधू भावानं मुस्लिम समाज आम्ही एकत्रित राहतो. मी कोणतंही काम मुस्लिम बांधवांचं असो त्या ठिकाणी मी अगदी धावून जातो, त्यांच्या पाठीशी राहतो. ते मुस्लिम समाज आमचा इतका चांगला आहे. आणि आज म्हणून मी मुस्लिम समाजातली एक महिला घेतली माझ्याबरोबर, कारण मला मुस्लिम समाजानं त्यांनी बँक काढली, ती काढण्यासाठी मी पुढाकार घेतला. त्या बँकेमध्ये मला व्हाईस चेअरमन घेतलं, मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून तीन वेळा पाठवलं, उपसरपंच सरपंच केलं मुस्लिम समाजानं. त्याच पद्धतीनं माझा आंबेडकर नगरमधला समाज आहे, वडीलधारी मंडळी माता भगिनींनी उचलून धरलं मला. तीन वेळा आंबेडकर वासियांनी मला ग्रामपंचायत सदस्य केला, उपसरपंच सरपंच केला. त्याच पद्धतीनं पारधी समाजानं केलं मला, कैकाडी बांधव समाजानं केलं, सनगर समाजानं केलं. एवन मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मी दोन हजार दोन तीन ला सरपंच होतो, त्यावेळी ब्राह्मण समाजामध्ये चढ भाग असल्यामुळे पाणी जात नव्हतं. मला येऊन भेटले की आमच्या इथं पाणी येत नाही. त्या ठिकाणी मी टँकरनं पाणी दिलं. तिथल्या महिलांनी मला माझा वर्गणी काढून तिथं सत्कार केला. म्हणजे मी सर्व समाज बांधव माझ्या पाठीशी आहेत. आज ब्राह्मण समाज देखील माझ्या पाठीशी आहे, सगळं लिंगायत समाज माझ्या पाठीशी आहे. मी सर्व सुख दुःखामध्ये जातो, मी सर्व धर्म समभाव मान म्हणजे मानतो, सगळे माझेच आहेत.
पडळकरांच्या त्या भूमिकेचा तुम्ही निषेध करू शकता?
नाही, निषेध म्हणण्यापेक्षा कुणीही जाती तेढ निर्माण होईल असं बोलू नये, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक भावना आहे.
आपण शहराच्या प्रश्नांच्याकडे येऊया. मी गेली, तुम्ही सरपंच होता, तुम्ही उपसरपंच होता, तुम्ही सदस्य म्हणून इथं काम केले ग्रामपंचायत ग्रामपंचायतीला. आता ग्रामपंचायतीची नगरपालिका झाली. एकूण शहराचे प्रश्न काय आहेत नेमके आणि याला जबाबदार कोण आहे?
मी आता आपल्याला सांगतो की प्रस्थापित नेते इथले आपण जर बघितलं की जशा पद्धतीने एक व्हिजन लागतं नगरपालिकेचं की त्या खुर्चीवर बसणारा नगराध्यक्ष, त्या खुर्चीवर बसणारे संबंधित नगरसेवक, या आपल्या जतची लोकसंख्या किती आहे, जतला मतदार किती आहेत, जतचं भौगोलिकदृष्ट्या शहर कसं आहे, ह्यांना पिण्याचं पाणी किती लागणार आहे, यांना स्वच्छतेचं हे कसं म्हणजे आपण काम केलं पाहिजे, आरोग्य कर्मचारी किती पाहिजेत, आपल्या नगरपालिकेत कर्मचारी किती पाहिजेत, अशा पद्धतीने एक व्हिजन घेऊन बसलं बसलं पाहिजे. गावामध्ये रस्ते किती आहेत, सब गावामध्ये वार्डा वार्डामध्ये रस्ते किती आहेत, त्या ठिकाणी ओपन पीस किती आहेत, त्या ओपन पीसचा विकास कसा केला पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे. गावात जे आता आमची बाजारपेठ आहे त्या ठिकाणी मी ग्रामपंचायतचा सरपंच असताना जवळजवळ व्यापार संकुल मोठं केलं. त्या पद्धतीनं रस्त्याच्या कडेला नगरपालिकेच्या जागा आहे, तिथं जर आपण भाडे तत्वावर गाळे काढले, तरुण मुलांना दिलं तर त्याचं उद्या उदारनिर्वाह होईल, घर चालेल. ही भूमिका घेऊन कोणीही केलेलं नाही. आता रस्ते बाजारात शंभर फूट रस्ता आहे, त्या दोन जर रस्ते डांबरीकरण केलं, डिवायडर टाकलं, पोल टाकला, मध्ये झाडे लावलं आणि एक स्वच्छ आणि सुंदर जत दिसेल. आज बाजारपेठेमध्ये संडास नाहीत, मुतारे नाहीत, इतकी वाईट परिस्थिती व्यापाऱ्यांची आहे.
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार त्या त्यावेळचे आमदार, त्या त्यावेळचे नगरसेवक, नगराध्यक्ष आहेत, प्रस्थापित नेते आहेत. परंतु आम्ही पोटतिडकीनं कामं करायला जातो, पण आम्हाला जर निवडून दिलं तर हे आम्ही विरोधक म्हणून त्या ठिकाणी भूमिका मांडू आणि हे पाच वर्षात कामं करू आम्ही. आमचे नगरसेवक जर कामं नाही झाली तर आम्ही आंदोलन करू आक्रमक,
म्हणजे तुम्ही सक्षम विरोधकाची भूमिका बजावू शकता.
बचावणार शंभर टक्के.
प्रभाग चार मध्ये तुमचा उमेदवार निव निवडून येईल किंवा तुमच्या उमेदवाराला का निवडून द्यावं?
आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचं एक विजन आहे की आज जत शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि आम्हाला या सर्वांना एकोप्याने एकत्रित आणून या ठिकाणी विकास करायचा आहे. तरुण आहेत त्यांना सुशिक्षित लोकांना गारमेंट काढून द्यायचं, उद्योगधंदे काढून द्यायचं, किंवा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पाणी स्वच्छ आणि सुंदर द्यायचं. त्याच पद्धतीनं जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांचे विचार द्यायचं. आज बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, आता बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभा राहतोय. त्याच पद्धतीनं अहिल्या मातेंचा पुतळा उभा करायचा आहे आणि अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा करायचा आहे. या सर्व महापुरुषांचे आपल्याला पुतळा उभा करायचे आहेत. सामाजिक बांधिलकी म्हणून आणि त्यांच्या विचारानं आपल्याला या जत शहरात जायचं आहे, ही आमची भावना आहे प्रामाणिक.
आत्ता जत शहरात तुम्ही महायुतीचे घटक आहात, राज्यात, केंद्रात. राज्यात राष्ट्रवादी अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेची शिवसेना, बी जे पी आणि तुमचा आर पी आय असे चार घटक पक्ष आहेत. जत शहरात प्रामुख्याने लढत तुमच्या चार मित्रपक्षात आहे आणि महाविकास आघाडी पण आहे.
बर,
म्हणजे दोस्तीत कुस्ती आहे असं नाही वाटत?
शंभर टक्के दोस्तीमध्ये कुस्ती आहे त्यांच्या. आज जर बघितलं तर प्रत्येकांचा स्वार्थ आहे. जत शहराचं त्यांना विकास विकासाबद्दल काही नाही, फक्त आपले उमेदवार नगराध्यक्ष नगरसेवक कसं होतील हे प्रत्येकाचं विजन आहे. पण विकासाच्या बाबतीत कुणीही बोलायला तयार नाही आणि विकास नावाचं चीज नाही. मी सरपंच होतो त्यावेळी मी काय केलंय जत शहरातल्या जनतेला, मतदार बंधू भगिनींना माहित आहे आणि जत शहरातला सुज्ञ मतदार आहे, ते निश्चित आमच्या उमेदवाराला साथ देतील, मतं देतील आणि आम्हाला निवडून देतील प्रामाणिक. आणि प्रभाग क्रमांक चारचा तर विकास आम्ही करणारच आहे.
तुम्ही आत्ता बोलता बोलता आरोप केला की त्या सगळ्यांना फक्त स्वार्थाच पडले, जत शहराच्या विकासाचं कुणालाही काही पडलेलं नाही. म्हणजे तुमचे जे मित्रपक्ष आहेत ते स्वार्थी आहेत अशी तुमची भूमिका आहे.
नाही, मित्रपक्ष आमचा स्वार्थी आहे असं म्हणणं योग्य होणार नाही, कारण आम्ही बघितलंय जरी आम्हाला त्यांनी दुखवलं असेल मित्रपक्षांना,
तर तुम्ही आत्ताच म्हटला की शहराच्या विकासाचं कुणाला पडलेलं नाही, प्रत्येकाला आपापल्या स्वार्थाचं पडलं आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. प्रत्येकाला काय वाटते की माझी त्या ठिकाणी सत्ता यावी, माझं वर्चस्व असावं, असं प्रत्येक राजकीय पक्षाला नेत्याला वाटत असते.
प्रभाग चार मध्ये तुमचा उमेदवार आहे, नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे. क्रमांक एकच्या उमेदवारासाठी तुम्ही कुणासोबत आहे नगराध्यक्ष पदासाठी?
अजून मी तसा विचार केलेला आहे नगराध्यक्ष पदाला कुणाला पाठिंबा द्यायचा आणि कोण उमेदवार चांगला आहे, काम करणार आहे, विकास विजन घेऊन, असं जवळजवळ आता मला वाटतं सहा सहा उमेदवार आहेत आणि जो योग्य असेल काम करणारा अशा उमेदवाराला येत्या काळात आमचे जत शहरातील आमचे तालुका अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांशी आणि आमचे कार्यकर्ते असतील यांच्या यांना सर्वांना विचारात घेऊन आम्ही नगराध्यक्षाला पाठिंबा देऊ. पण आज अखेर आमचा अजून ठरलेला नाही. आम्ही एकच ठरलंय की आज जवळजवळ आमच्या दोन आमच्या फेऱ्या झाल्या वार्डामध्ये आणि वार्डामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळं भविष्यात नगर अजून जवळजवळ सहा दिवस आहेत, निश्चित येत्या एक दोन दिवसात आम्ही हा निर्णय आपण म्हणताय त्या पद्धतीनं नगराध्यक्ष पदासाठी आम्ही घेणार आहोत.
मी उमेदवारांना एक प्रश्न करतो, अत्यंत तरुण वयाचे उमेदवार आहेत, तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे आहात, तुमचं विजन आणि तुमची भूमिका काय, किंवा तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय निवडणुकीकडे? हे देशाचा एक तरुण म्हणून आणि उमेदवार म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
तर बरेच वर्ष मी बघतोय नगरसेवक होऊन गेले.
आपल्या वार्डाचा ह्या चार नंबर प्रभागाचा कधीच विकास झाला नाही. साध्या गटारी नाहीत, रोड नाहीत, ड्रेनेज नाही आणि त्या समस्या आहेत लोकांच्या. आता पाण्याचे जसं सांगितलं की आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही, तर खरंच पाणी येत नाही. आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. अक्षरशः लोकांना बाहेरून पाणी आणायला लागतं विकत घेऊन. ते पाणी घेऊन ते वापरायचं, ते पाणी किती दिवस असं वापरणार? असं चालत चालत आता बरेच आता आठ वर्ष झालं तर तेच चालू आहे. मी मा म्हणजे रोज आपल्या जीवनात मी ते बघतोय, दिसतंय आपल्याला, आपल्या समोर घडतंय सगळं की गटारी तर एवढ्या घाण असतात की ते साफ करायला पण नगरसेवक लक्ष देत नाहीत. जबाबदारी कोणाची असते? ते कॅन्डिडेटची असते, तर तिथल्या उमेदवार नगरसेवकची असते की सगळं आपलं बाबा आपला प्रभाग स्वच्छ आहे का, घाण आहे का, कुठं कुठं ड्रेनेज आपलं गटार कुठं क्लीन आहे का नाही, स्वच्छ आहे का नाही. तर मी तर आजपर्यंत तेच बघत आलोय. दुसरी गोष्ट अशी पण झाली की रोड पण नाहीत, रस्ते नाहीत अक्षरशः. रस्ते म्हणल्यावर ते पायवाट जायचं तसंच आहे, गाड्या घालायला येणार नाहीत, अशी परिस्थिती आहे वार्डमध्ये.
तुम्हाला विश्वास आहे या सगळ्या प्रश्नावर सक्षमपणे तुम्ही काम करू शकता?
शंभर टक्के. कसं आहे, मला आता ह्या माझ्या वडिलांना अनुभव आहे, पंधरा वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. ते सदस्य म्हणून काम केले आहेत, उपसरपंच म्हणून काम केले आहेत, सरपंच म्हणून काम केले आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी पुढे जात राहीन. आणि त्यांनी खरंच अक्षरशः म्हणजे आज पण मी कोणाला भेटलो जुन्या लोकांना तर ते स्वतःहून मला सांगतात की नाही खरंच पंधरा वर्षात म्हणजे जे त्यांनी काम केले ते आजपर्यंत कधी कोण केलं नाही. आता आदर्श सरपंच प्राप्त आहेत ते, त्यांना पुरस्कार देखील मिळाला आहे त्या सरपंच पद त्यांचा असताना. तर आदर्श सरपंच पुरस्कार मिळणं हा छोटी गोष्ट नाही, ही खरंच मोठी गोष्ट आहे. आणि कसं मिळाला, का मिळाला, कशासाठी मिळाला हे लोकांनी पण विचार केला पाहिजे. तर त्यांनी जी कामं केले, त्यांनी का कामं केलेत म्हणून हे सगळं मिळाले त्यांना, आणि तेच मी करत राहणार आहे. जेवढं होईल म्हणजे माझ्या विचारापलीकडे पण मी जाऊन मी माझ्या प्रभागाला स्वच्छ ठेवेन, मी माझ्या समाजाला स्वच्छ ठेवेन आणि जेवढं होईल तेवढं मी चांगलं करायचं काम करत राहीन.
प्रभाग चारमध्ये तुमच्या उमेदवाराच्या विरोधात इतरही उमेदवार आहेत, असं असताना तुमच्याच उमेदवाराला लोकांनी का निवडून द्यावं?
आज आपण बघितलं तर जवळजवळ पाच उमेदवार या प्रभागात आहेत. पाच उमेदवारामध्ये हर्षवर्धनचं शिक्षण जे आहे ते B C A civil engineer आहे आणि लोकांचे ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्याला माहीत आहे आणि असा उमेदवार पाहिजे लोकांना की ज्या काय प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी हा उमेदवार सक्षम आहे असं इथल्या प्रभागातल्या वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुणांना वाटतंय आणि तो निश्चित या प्रभागाचं नंदनवन केल्याशिवाय सोडणार नाही अशी लोकांच्या जनतेत, मतदार ब बंधू भगिनीमध्ये हे आहे की काम करेल असं त्यांना वाटतंय, विश्वास आहे.
विश्वास आहे.
आणि आम्ही आज लोकांनाही सांगितले, लोकांना आम्ही आश्वासन देत आहोत की नगरपालिकेला कोट्यावधीचा निधी येतो, मागासवर्गीय वार्ड आहे, जो मागासवर्गीय निधी आहे तो मागासवर्गीय निधीमध्ये खर्च केला जाईल, जो जनरल निधी आहे तो मग दत्त कॉलनी वगैरे आहे आणि त्या ठिकाणी उच्च शिक्षित लोक आहेत, डॉक्टर, इंजिनियर, वकील, व्यापारी, चांगले लोक आहेत त्या ठिकाणी. आणि आमचा जो निधी आहे तो या ठिकाणी खर्च केला जाईल आणि तिकडं जे आहे ते जनरल. तर आम्ही मरगुबाई गल्ली असेल त्या ठिकाणी आता आपलं मंदिर आहे त्या ठिकाणी सभागृह बांधावं. त्याच पद्धतीनं कैकाडी समाज मोठा आहे तिथं आम्ही सभागृह मंदिर बांधावं, चांगले रस्ते त्या भागात द्यावीत ही आमची भावना आहे. आंबेडकर नगरमध्ये आदरणीय आमचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाच मार्च एकोणीसशे चौतीसला जतला आले आणि त्या ठिकाणी जवळजवळ चार गुंठे जागा आहे, त्या जागेमध्ये भव्य दिव्य बाबासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी उभारण्याचे आमची इच्छा आहे आणि त्या ठिकाणी ते स्मारक उभारायचा आमचा विचार आहे. त्याच ठिकाणी चौकात कमान, सारनाथची कमान उभारायची आमची इच्छा आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान त्या ठिकाणी देखील आम्ही सर्व सुशोभीकरण करणार आहे. त्याच पद्धतीनं अभ्यासिका देखील त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आमचे मदारी गल्ली आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ जनता भरपूर आहे, पण त्या ठिकाणी विकास अजिबात झालेला नाही आमच्या आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागं. तर तिथं आम्ही गटारी, रस्ते, लाईट, पिण्याचं पाण्याचं शौचालय आम्ही त्या ठिकाणी हे निवडून आल्यानंतर आम्ही ते करणार आहे. त्याच पद्धतीनं दत्त कॉलनी वसाहत आहे, चांगली वसाहत आहे, त्या ठिकाणी देखील रस्ते असतील, गटारी असतील, दिवाबत्ती असेल, तर त्या ठिकाणी चांगलं मंदिर आहे दत्त मंदिर. आम्ही दत्त मंदिर भव्य आणि दिव्य त्या ठिकाणी करणार आहोत आणि तिथल्या लोकांच्या ज्या अडीअडचणी असतील दत्त कॉलनीतल्या त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यांचाही आमच्यावर विश्वास आहे की हा उमेदवार चांगला आहे, एज्युकेटेड आहे, काहीतरी काम करणार आहे असं त्यांना वाटतंय. म्हणून आम्ही आमच्या या दोन्ही उमेदवारांच्याकडनं अपेक्षा आहे, आमच्या नजमा सत्य आणि हर्षवर्धन संजय कांबळे आणि यांचं चिन्ह आहे लिपापा. लिपापा हे चिन्ह सर्व परिचित आहे, कारण गेल्या लोकसभेला आपण बघितलं आहे जिल्ह्यात त्यावेळीचे खासदार निवडून आले, लिपापा आम्ही घेतलेला आहे. निश्चित लिपापा विजय होणारच, कारण जनतेमधनं मतदारांमधनं तशी साथ प्रतिसाद मिळतोय. आम्हाला खात्री आहे की मतदार बंधू भगिनी हर्षवर्धन संजय कांबळे सत्तेला देतील हे मला आशा आहे. शंभर टक्के विजय आर पी आयचा आहे.
तुम्ही वज्रधारीच्या माझं विजन या कार्यक्रमात आलात, तुमची भूमिका, तुमचं विजन मांडलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमस्कार.